नमस्कार. जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय शहादा येथे संविधान दिवस साजरा. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नंदुरबार यांच्या सूचनेनुसार तालुका विधी सेवा समिती शहादा यांच्या वतीने जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय एक यांच्या प्रांगणात भारतीय संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमास जिल्हा न्यायाधीश एक श्री एस पी पठारे, न्यायाधीश ए ए जा यादव, माननीय न्यायमूर्ती यू एन पाटील, माननीय न्याय एम सी नेपते, श्री न्यायमूर्ती के जे पटेल आणि माननीय न्यायाधीश ए डी गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच वकील संघाचे पदाधिकारी, सरकारी वकील, विधितज्ञ सदस्य आणि न्यायालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी सहभागी झाले. कार्यक्रमाची प्रस्तावना वरिष्ठ विधितज्ञ श्री महेंद्र ए साळवे यांनी केली. त्यांनी संविधान उद्देश पत्रिकेचे वाचन उपस्थितांकडून करून घेतले. जिल्हा न्यायाधीश एक श्री एस पी पठारे यांनी संविधानामुळे मिळालेल्या मूलभूत अधिकार आणि कर्तव्याची जाण ठेवणे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य असल्याचे सांगितले. त्यांनी सव्वीस नोव्हेंबर हा राष्ट्रीय कायदा दिवस म्हणूनही महत्त्वाचा असल्याची नोंद केली. दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर शहादा श्री यू एन पाटील यांनी संविधान हा भारतीय संस्कृतीचा मूळ आधार असून तो देशाला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष व लोकशाही प्रजासत्ताक घोषित करतो असे सांगत नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रम शिस्तबद्ध व प्रेरणादायी वातावरणात यशस्वीपणे पार पडला.